सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
Khanapur तालुक्यामध्ये राजकारणात जिरवाजिरवीचा जे प्रकार चालू आहे त्या प्रकाराचा कळस आज Vita नगरपालिकेच्या माध्यमातून झाला आहे. याचं उदाहरण आजचंच उदाहरण आहे. सकाळी 8 वाजता मला गणेश भाजी भाकरीचा मला फोन आला की माझे शेड आहे, त्या शेडचं नगरपालिकेचे 30-40 कर्मचारी येऊन पाडायला लागले, तुम्ही या. मग मी 10 मिनिटात मी तिथं पोचलो. तर मी यायच्या अगोदर दोन ट्रॅक्टर भरून गेलेले होते. एक ट्रॅक्टर मी थांबवला, सगळं सामान उतरून माघारी घेतलं. मी त्यांना विचारलं कसं का तुम्ही पाडायला, तर ते मला गणेश भाजी भाकरीनं सांगितलं की काल रात्री 7ला मला नगरपालिकेच्या लोकांचं हे आलं, व्हॉट्सअपला नोटीस आलं की तुमचं निकाल अर्ज काढलाय, निकाल काढलाय, आम्ही शेड पाडणार आहे. कारण आम्ही मागच्या सोमवारी मी, तात्या आणि गणेश शिवसाहेबांना भेटलेलो. साहेब तुम्ही ह्या एखादा मार्क काढा, बाबा किती ठेवायचं काय करा तुम्ही सांगा, किंवा तुम्ही सगळ्यांच्या विट्यात बऱ्यापैकी त्या रोडला सगळी अतिक्रमण आहेत, तर तुम्ही सगळ्यांचं काढा, एका तुम्ही अन्याय करू नका. आता आम्हाला यातनं असं दिसतंय की गणेश भाजी भाकरे अल्पसंख्याक समाजातला आहे, कुठल्या समाजातला आहे, ह्या समाज अन्याय करायचं काम चालू आहे. कारण मागच्या आठवड्यात चोथ्यांचं महात्मांजवळचं 2 डाम पाडले, ते पण त्या समाजाचे आहेत. विट्यात असं दहशतीचं राजकारण चालू आहे, ह्या समाजावर अन्याय करायचं काम चालू आहे. त्यासाठी आम्हाला फोन स्वतः आम्ही आमची भाजप सर्व टीम तिथे जागा गेलो, आम्ही सगळी माहिती घेतली, तिथली सर्व त्यांची कारवाई थांबवली. आम्ही शिवसाहेबांना फोन केला, शिवसाहेबाचा फोन अजून बंद आहे. शिवसाहेब आज नगरपालिकेत आलेच नाहीत. पण सकाळी 11 वाजता आमदारांच्या दारात शिवसाहेब, खामकर साहेब, वाघमारे साहेब आणि नारायण शितोळे हे चौघं त्यांच्या दारात उभा होते. तिथं काय तर बोलत बसलेले उभा. शिवसाहेब आज ड्युटी हजर नाहीत, त्यांनी तिथं जायचं का काय त्यांचं काम आहे? म्हणजे हे आमदाराच्या सांगण्यावरून झालं शेवून दिसतंय आम्हाला. कारण ह्या जागेचा कोणाचा इंटरेस्ट असणार आहे, त्यामुळे ह्या गोरगरिबाव अल्पसंख्याक समाज लोकांचा अन्याय करून ही जागा घ्यायचं कोणाच्या डोक्यात आहे, त्यामुळे काम चालू आहे. सीओ हा शासकीय एजंट झाला आहे, ज्याचा वापर आमदार स्वतः करून घेतात. कारण मागच्या वेळी जे डाम पाडले त्यात सुद्धा असं झालं, ज्यावेळी डाम पाडले त्यावेळी आम्ही सीओ साहेब भेटलेलो की साहेब तुम्ही डाम पाडू नका, त्याचं वर मोजण्यापूर्वी त्याची ऑर्डर चालू आहे, तुम्ही काय गडबड करू नका. आत्ता दिसते असं सुपारी घेऊनच शिवसाहेबांनी पैसे घेऊन यांचं भाजी भाकरींचा गाडा पाडायचं, शेड पाडायचं चालू आहे. मी नुसतं त्यांचं आज तिथं शेड राहिलं नसतं, कारण हे स्वतः हाताने कष्ट करून जगतेत, ह्याबद्दल असं करणं बरोबर नाही ना. शिवसाहेबांना बाकी बरंच काम आहे ते.
नुकसान किती झालं सर?
3-4 लाख नुकसान झालं या, कारण ह्यांचे ते भाजीचं सगळं त्यांचं जे हे मसाला केलता, ह्यांचे कॅन सगळे फेकून दिले कॅन त्यांनी, ह्यांच्या खुर्च्या मोडल्या आहेत, तिथून त्यांचं ते काउंटर आहे कॅचचं ते त्यांचं मोडलेलं आहे, आईस्क्रीमचा तो फ्रीज आहे तो त्यांचा फोडलेला आहे त्यांचा. कारण हे कशाने ह्यांनी कारवाई केली, काय संबंध कारवाईचा करायचा असा?
त्यांची भूमिका काय आहे?
कारण आमची भूमिका आहे की आम्ही यांच्या पाठीमागे ठाम उभा राहणार आहे, त्यांचं आम्ही शेड आम्ही काढून देणार नाही. कारण आम्ही शिवसाहेब विनंती केली, साहेब तुम्ही सांग कसं करायचं, आम्ही काढा, आमचं आम्ही काढतो, किती करायचं कमी सांगा, ह्यांचं नियमात आहे का नाही ते सगळ्यांचं अख्खी लाईन सगळे अनधिकृत आहे. त्या लाईनला सगळ्यांना तुम्ही एकदा पत्रकार तुम्हाला विनंती आहे, तुम्ही लाईन सगळे बघा, त्या मायनर रोड बघा, सगळ्यांचं अतिक्रमण आहे, कुणाच तुम्ही काढताय, सगळ्यांना तुम्ही काढा, एका कसं काढणार तुम्ही, सगळ्यांचं काढलं पाहिजे ना. आज नारायण शितोळे ज्या मी तिथे गेलो तिथून तो पळून गेला, ते सावंत साहेब लांब लांब थांबले, जी टीम आहे तिथं कोण पुढे ना परत, आमचं काय संबंध आहे, शिवसाहेबांनी मला सांगितलं. शिवसाहेबांनी सकाळपासून फोन बंद आहे त्यांचा, शिवसाहेब नगरपालिका हजर नाहीत. प्रकार घडला तो प्रकार आम्ही आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब व त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर साहेब या दोघांच्या कानावर घातला. त्यांनी आम्हाला कलेक्टर साहेबांना ह्याची कल्पना तक्रार दिलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे त्यांना भाजी भाकरी घेऊन ते तक्रार करणार आहे, आम्ही त्यांच्या नगरपालिकेवर करणार आहे, सीओ साहेबांच्यावर करणार आहे आणि प्रशासक तक्रार तुम्ही कसं काय कारवाई केली. आणि ह्यांच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी आम्ही ठामपणे उभा आहे, उभा राहणार आहे. अल्पसंख्याक समाजाच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभा आहे.
माझं नाव गणेश अरुण भाजभाकरे. मायणी रोडला BSNL ऑफिससमोर गणेश पावभाजी या नावाने मी दुकान चालवतो आहे, पावभाजीचा व्यवसाय करतो आहे. काल रात्री मला एक नगरपालिकेची नोटीस आली. त्यानंतर त्या नोटीस आल्यानंतर सकाळी यांनी 7:30 वाजता कारवाई करण्यास नगरपालिकेचे कर्मचारी 30-40 लोक तिथे आलते आपल्या दुकानापाशी. पहिल्यांदा त्यांनी CCTV कॅमेऱ्याचं जो स्टोरेज आहे ते फोडण्यात आला. त्यानंतर सगळे कॅमेरे काढण्यात आले, तेथील सामान वगैरे सगळं नासधूस करण्यात आली. और दोन्ही त्यांनी ट्रॅक्टर भरलेत सामानाचे, आपले जे काही सामान असेल ते. आणि त्यानंतर मी हा प्रकार झालेला पंकज भैयांना फोनवर सांगितला. त्यानंतर भैयांनी आल्यावर त्याची दखल घेऊन तिथून दखल घेतल्यानंतर कर्मचाऱ्यांना विचारण्यात आलं की कुणाच्या परवानगीने वगैरे काढायला लागला आहे किंवा कोर्टाचा आदेश आहे का, हे विचारण्यात आले. त्यांच्यापाशी कोणतंही उत्तर नव्हतं. त्यानंतर हा एक ट्रॅक्टर आम्ही यायच्या आधीच पुढं नेलता आणि
केवळ व्हॉट्सअपवर माहिती देऊन तुमचं दुकान काढण्यात आलं काय?
हां.
काय घडलं, किती नुकसान केलंय, कसं काय?
तिथं नाही म्हणलं तर माझे 2-3 लाख रुपयाचे नुकसान झाले. शेडचं उचकाटले वगैरे, सामान वगैरे कसं पण तोडफोड केलेली आहे.
अधिकाऱ्यांना तुम्ही अडवण्याचा प्रयत्न केला नाही का?
अधिकाऱ्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी धक्काबुक्की आणि टोलवाटोलवीचं करण्यात आलं मला.
माझं नाव अरुण भाजी भाकरे. मी इथं विट्यात खाद्यपदार्थाचा 35 वर्ष धंदा करतो. तर आता मी नवीन जागेत माझ्या मुलाला जागा घेतून तिथं नवीन ह्या महिन्यात चालू केला होता धंदा. आणि त्यावेळेस आम्ही शिवसाहेबांनी विचारून केला होता. ते म्हणले बरोबर आहे, शेड फक्त उघडं ठेवून चालू कर. त्यांच्या म्हणण्यानं आम्ही चालू केला होता. आणि सुरू झाल्यानंतर परत त्याच्यावर लय राजकीय काय काय येऊन आमच्या धंद्यावर सारखं बर्डन यायला लागलं. आणि त्याच्यानंतर आम्ही सारखं वेळोवेळी साहेबांनी भेटलो तर ते हाय बरोबर चालू ठेव म्हणायचे. आणि चालू असताना सतत त्रास द्यायला लागले, परत असं राजकीय यायला लागला दबाव आमच्यावर, असं झालं. तर
नवीन व्यवसाय तिथं काय सुरू केलं तिथं
आज सकाळी काय झालं?
आज काय घडले?
काय झालं?
हां हां, आज सकाळी आम्हाला आमच्या कामगाराचा फोन आला.
आज काय नेमकं घडले?
तिथं कामगार म्हणले काही न्यायला लागलीत आपले, म्हणून आम्ही गेलो 7:30ला, तर तो ट्रॅक्टर भरून तयार होता. आम्ही तिथल्या साहेबांनी विचारलं, आमच्या आम्ही नेतो, आम्हाला नेऊ द्या. तर नाही, तुमच्याच घरी नेऊन ठेवतो असं म्हणायला लागले. ऐकून घेत नव्हते अजिबात होत. आणि त्यांनी तिकडे ट्रॅक्टर भरून नेलं सामान. अजिबात ऐका, लय लोक होते त्यांची, 40-50 होते जण होते, अजिबात ऐकत नव्हते.
नुकसान किती झालं?
नुकसान आमचं 3-4 लाख रुपयाचं झालं आहे.
तोडफोड केली काय?
होय, तोडफोड झाली. ते पत्र्यासनी सगळं पारानंच काढलं आहे ना बऱ्यापैकी, पत्र्यानेच. हां, त्या आणि त्यानंतर आम्ही पंकज भाईंनी फोन केल्यामुळे आमचं ते दुकान वाचलं, नाही तर वाचू शकलं नसतं. त्यांनी पाक आमचा खेळासुद्धा ठेवला नसता. इतके सगळ्या तयारीनं आले होते ते काढायला. आणि तसं आमचं अतिक्रमण लय नाहीच, दुसऱ्याच्यापेक्षा आमचं आत आहे. आता अख्ख्या लाईनमध्ये बघितलं तर आमचं आत आहे सगळ्यापेक्षा. तरी हां, आमच्यावर अन्याय होतो, राजकीय पोटी अन्याय झाला आमच्या, असं झालं.
अन्याय होतोय तुमचा.
प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय असं वाटतंय का?
प्रशासन राजकीय दबावाखालीच आहे, त्यामुळे ते आमच्या नाही तर आम्ही साधा शिवसाहेबांनी विचारूनच चालू केलेलं होतं. त्यावेळेस बघायसुद्धा आले ते तिथले साहेब, शेड बरोबर आहे का? त्यांनी म्हणले फक्त उघडं ठेवा आणि चालू ठेवा, फक्त शिटर नाही पाहिजे. तर आम्ही शेडनेच पुढं लावून संध्याकाळी जायचो.
मग आता तुमची मागणी काय नेमकी?
आमचं आहे असं शेड त्यांनी द्यावं बांधून आणि चालू करायला परवानगी द्यावी.
या कारवाईबद्दल काही पत्रव्यवहार तुमच्याशी नगरपालिकेनं किंवा तुम्ही काय केला होता का की बाबा जेणेकरून आमच्यावर कारवाई होऊ नये असं म्हणून काय?
आम्हाला नोटीस आली की त्यावेळेस गेल्या कोणतं उत्तर दिलं होतं आम्ही त्यासनी. हां, उत्तर दिलं होतं त्यासनी.
आणि कालची कारवाईबद्दल म्हणजे आज जी कारवाई करणार होते त्याच्या संदर्भात काय तुम्हाला काही एव्हिडन्स किंवा काय प्रूफ तुम्हाला
एवढं काय नव्हतं प्रूफ आमच्याकडं आलंच नव्हतं. आणि ह्याच्या आधी पण एकदा दुपारच्या आलते ट्रॅक्टर GPC घेऊन, तर त्यावेळेस पण पंकज भायामुळेच वाचलं. त्यांनी सांगितलं साहेबांनी, सगळ्यांचं कसं आहे बघा, ह्यांचं कसं कायदेशीरचं आहे ते सांगा, मग आम्ही चालू करतो. तर त्यावेळेस काय नाही, त्यांनी नेलं माघारी, हाय बरोबर म्हणले. आणि परत सुरू झालं की परत आज झालं कारवाई. ह्याच्या आधी एक वेळ आलते, दुपारचं 3ला आलते त्यावेळेस.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जी पत्रकार परिषद होते, या पत्रकार परिषदेसाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सचिव तथा Vita शहराचे प्रभारी माननीय पंकजभैया दबडे, सुहास कुलकर्णी, सामराय तुंबकी, सोमनाथ जाधव, आकाश भस्मे आणि ज्यांच्यावर अन्याय झाला ते भाजी भाकरी कुटुंब आज इथं या पत्रकार परिषदेला हजर आहे. गेल्या काही दिवसामध्ये Vita नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या आकसापोटी कारवाई सुरू आहेत सर्वसामान्यांच्यावर, तर त्या कारवाईचा जर हेतू बघितला तर त्याच्यामध्ये थोडासा राजकीय वास किंवा राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांची ढाल करून काही कारवाईचा बडगा गोरगरिबांच्यावर उगारला जातोय असं भारतीय जनता पार्टीच्या आमच्या लक्षात आलेलं आहे. काही दिवसापूर्वी लेंगरे रोड, आपल्या साळशिंगे रोडला काही विजेचे खांबाचं आपण प्रकरण बघितलं असेल. त्याचबरोबर गेली 10-15 दिवस झालं भाजी भाकरी कुटुंबियांचा जो पावभाजीचा धंदा आहे त्यासाठी जे त्यांनी शेड मारलेला आहे त्या शेडच्या अनुषंगानं ह्या अल्पसंख्याक समाजातील लोकांना दाबायचं आणि दबावापोटी त्यांना आपल्या राजकीय समूहामध्ये आणण्याच्यासाठी जे काही प्रयत्न होत आहेत या प्रयत्नांना बळी हे Vita नगरपालिकेचे मुख्याधिकारी पाटील साहेब हे पडून कुणाची तरी शाबासकी मिळवण्यासाठी गोरगरिबांच्यावर कारवाई करतायत. या कारवाईचा प्रथम मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध करतो. आज खरं तर ज्या लोकांचा सेवानिवृत्ती होणार आहे असे काही अधिकारी, त्याच्यामध्ये आनंदा सावंत आणि नारायण शितोळे, खरं तर हे दोन अधिकारी गेले कित्येक दिवस Vita नगरपालिकेच्या याच्यामध्ये काम करतायत. या लोकांना जाता जाता बळीचा बकरा करण्याचा एक राजकीय डाव सुद्धा या निमित्तानं आज असू शकतो, असं सुद्धा आमचं मत झालेलं आहे की चुकीच्या पद्धतीनं आज जी कारवाई केलेली आहे या संदर्भात आम्ही योग्य त्या मार्गानं न्याय मागणार आहे, योग्य त्या मार्गानं आम्ही तक्रार दाखल करणार आहे.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.